धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण देण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमणूक केलेली कमिटी बरखास्त करण्याची मागणी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. nashik mumbai महामार्ग घोटी टोलनाक्याजवळ रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. याबाबत नायब तहसीलदार धनंजय लचके यांना निवेदन देण्यात आलं. धनगर समाजाने पंढरपूर येथे आदिवासी जमातीचे धनगरांना आरक्षण मिळवण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री eknathshinde यांनी सह्याद्री अतिथीगृहावर धनगरांची बैठक घेतली. तसेच मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चार वरिष्ठ अधिकारी कमिटी धनगर व धनखड एकच आहे असा निर्माण करण्यासाठी कमिटी स्थापन असून हे दोन्ही भिन्न जाती जमाती आहेत. त्यामुळे धनगर समाजाला आदिवासींचे आरक्षण देता येणार नाही. त्यामुळे धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर आदिवासी संघटना आक्रमक होत nashik mumbai महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला. तर शासनाने आदिवासी समाजाच्या मागणीचा विचार केला नाही तर mumbai मराठवाडा भागात जाणारे पाणी रेल्वे मार्ग बंद करण्यात येतील असा इशारा देण्यात आला. यावेळी लकी जाधव, पांडू पारधी, गोपाळ लहांगे, बाळासाहेब झोले, तुकाराम भाऊ वारघडे, गणपत गोडे, रामचंद्र मदगे, रामू इदे, विजय मुठे, भरत धोंगडे, भाऊसाहेब चोरे, गणेश भांगरे, कैलास करटुळे, सखाराम भांगरे, गणेश रोंगटे, लक्ष्मण तळपे, श्याम कुंदे, रामनाथ भोईर, अक्षय निसरड, साईनाथ रोकटे, भरत आवारी आदींसह समाज बांधव उपस्थित होते.
समृद्धीचं ते आम्ही जेसीबी लावून फोडून दाखवू. आणि मुख्यमंत्री यांनी अभ्यास करावा. मला तर वाटतंय मुख्यमंत्र्यांचा अभ्यास कमी आहे, त्यांचं शिक्षण बघावं लागेल. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलंय ती घटना बदलावाचं कारस्थान तुम्ही करता. ओराव जमातीची जी उपजात आहे धांगड, त्या धांगड जमातीला मराठीत धांगड म्हणतात आणि इंग्लिशमध्ये धनगड म्हणतात. पण तो पडवळकर का फिडवळकर, तो नालायक असला, तो मेंढरू कुत्रा, तो बोंबलतो असतो की धनगड आणि धनगर एकच आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे की धनगरांना आदिवासी आरक्षण देता येणार नाही. जर आरक्षण देण्याचा विचार केला, मी इशारा दिला, त्या इशाराचा नक्कीच आम्ही अवलंब केल्याशिवाय राहणार नाही.
यांना शोभत नाही. या गोष्टी विश्वासात घ्यायला पाहिजे ना. आदिवासींचे नेतृत्व आहे, सर्व आहे, त्यांनी विश्वासात घ्यायला पाहिजे. लगेच जाहीर काढतात आणि लोकांना आरक्षणचं लगेच वाटायला काय खाऊ का वाटायला, त्या लाज वाटल्या पाहिजे त्या मिंदे सरकारना, त्या फडणवीसला. त्यांना सोबत नाही या गोष्टी. आमचे एवढे आमदार आहे, आमचे एवढे वरती सगळे अधिकारी आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी का नाही घेतलं आतापर्यंत? यांनी काय केलेलं आहे का मागच्या वेळेला घटना झाली मणिपूरची, अशी दोन याच्यामध्ये घटनेमध्ये काही गोष्टी त्यांनी विरोध करायच्या, भांडणं लावायचे, असे बोगस सरकार आहे हे. माझ्या मताने सगळ्यात बोगस सरकार आहे. यांनी मारामाऱ्या भांडणं करायचं याच्या या गोष्टी चालू आहेत. यांना लाज वाटत नाही. आम्हाला आदिवासींना रस्त्यावर उतरायला लागतं, उद्या भांडणं होतील याची दखल कोण घेणार? यांना सरकारला जाणून बुजून या गोष्टी करायच्या आहेत. मणिपूरसारखी घटना झाली, अशा घटना करायच्या आहेत आणि यांना राजकारण जिंकायचं आहे, एवढंच मला बोलायचं आहे. कारण यांनी चुकीचा मार्ग उचललेला आहे, त्यांना सोबत नाही या गोष्टी. आम्हाला आदिवासींना फसवणूक करताय. प्रत्येक वेळेला म्हणता पैसा भरती करू, असं करू, प्रत्येकाला वे प्रत्येक वेळेला विश्वासात घेतात आणि प्रत्येक वेळेला तो नाही म्हणून असं एक तारीख देता, दोन तारीख देता, पंधरा तारीख देता, अशा तारखी तारखी अशा वर्षानुवर्षे महिने महिने या लाज वाटत नाही या सरकारला. हे फसवणूक सरकार आहे, हे खरंच फडणवीस फसवणूक आहे, शिंदे फसवणूक फसवणूक आहे. या यांना माझा जाहीर निषेध करतो. आजपासून आमचं हे इशारा आंदोलन झालं, उद्यापासून सर्व काही गोष्टी चालू होतील. रेल्वे उखडल्या जाईल, पाणी बंद करण्यात येईल, फोडतोड केल्या जाईल. आदिवासीच्या मागं लागणं सोपं नाहीये. हे जमात पंचेचाळीस जमात आहे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आज हे रस्त्यावर उतरले, उद्या सांगता येत नाही.
काढणारा जो जी आर आहे धनगड आणि धनगर असल्याचा काढण्यासाठी जी विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती स्थापन केलेली ती तात्काळ बरखास्त करावी. आणि आमची आदिवासी मुलं पेसाच्या नियुक्तीसाठी वनवन भटकतात, मंत्रालयात आहेत ते अजूनही तिथं आंदोलन चालू आहे त्यांचं, त्या मुलांना नियुक्ती आदेश तात्काळ द्यावी. कारण मुख्यमंत्र्यांना आम्ही दोन वेळेस भेटायला गेलो, मुख्यमंत्र्यांनी आदिवासी शिष्टमंडळाला वेळ नाही दिला. त्यांना धनगरांना भेटायला वेळ आहे पण आदिवासींना भेटायला वेळ नाही. त्यामुळे आज रस्त्यावरती येण्याची पाळी आलेली आहे. आज आदिवासी समाज राज्यभर लाखोच्या संख्येने रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन करतोय. जर या रास्ता रोको आंदोलनाची जर दखल या मिंदे फसवणूक अजितांना घेतली नाही आणि जर तो जी आर धनगड आणि धनगर असल्याचा काढण्याचा प्रयत्न केला तर रात्रीतून त्या मागाच इशारा दिलेला आहे, आदिवासी भागातून रेल्वे लो मार्ग गेलेले आहेत, ते रात्रीतून ते रेल्वे पटऱ्या उखडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आदिवासी भागातलं पाणी mumbai आणि मराठवाड्याला गेलेले त्या रात्रीतून नळकांड्या फोडून आम्ही ते पाणी बंद करू. त्याचसोबत आदिवासी भागात समृद्धी गेलेलं आहे mumbai आणि नागपूरला, त्या समृद्धीचंही जे जिथं ते पूल आहे ते पूल रात्रीतून उखडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण आदिवासी जमातीमध्ये धनगरांना कदापि आरक्षण देता येत नाही, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. त्याचसोबत ओराव जी आदिवासी जमात आहे तिची उपजमात धांगड आहे, धांगड मराठीत म्हणतात त्याला, धनगड असं इंग्लिशमध्ये म्हणतात. पण त्या शब्दाचा विपर्यास तो नालायक कुत्रा असलेला तो फडवळकर मेंढरू आहे, त्यांनी Dhangar आणि धनगड असल्याचा जी आर काढण्यासाठी आंदोलन केले, मोर्चे केले. तुम्ही किती मोर्चे आंदोलन करा तरी तुम्हाला आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कधी तुम्हाला आदिवासी आरक्षण मिळू देणार नाही. मरण आलं तरी चालेल, पण आदिवासी समाजात धनगरांना आरक्षण मिळू देणार नाही, कारण ते आमचं हक्काचं आहे. तुम्ही भिकारल्यासारखं आमच्याकडे भीक मागायचा प्रयत्न करतात, आमच्या ताटातलं तुम्ही खाण्याचा प्रयत्न करतात, चोरण्याचा प्रयत्न. तुम्ही चोरटे आणि भिकारडे ही तुमची लायकी आणि अवकात आहे. जर पडवळकरमध्ये ताकद आणि हिंमत आहे माझ्यासोबत डिबेट करायचं, तू धनगर जात आणि आम्हीची खरी आदिवासी जमात ही सिद्ध करून देईल. तुझ्या जर धमक आहे, आज या माध्यमातून इशारा आहे, डिबेट.